नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा चकली. तर बटाटा चकली करण्यासाठी हे बघा, इथे एक बटाटा घेतला आहे, मोठा असा एक बटाटा होता. आता ह्या बटाट्याची मी साल काढली आहे, स्वच्छ धुतलं आहे आणि आपण याला आता असे तुकडे करून घेऊया. हे बघा, असे हे वरती काय आहे ते असं काढून घ्यायचं आहे बटाट्याच्या आणि याचे असे बारीक बारीक तुकडे केलेत मी. तुम्ही याला किसणीने किसून पण घेऊ शकता. ठीक आहे, मी असे बारीक बारीक तुकडे केले. आता आपण हे सगळे मिक्सरला लावून घेऊया. भांड्यामध्ये, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळे बटाट्याचे तुकडे टाकते आणि याची एक बारीक अशी पेस्ट करून घेते. हे बघा, हे बघू शकता, अशा प्रकारे ही बटाट्याची मी बारीक अशी पेस्ट करून घेतली. ठीक आहे, अशी बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरला लावून. आता इथे बघा, 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे घरगुती दळलेले पीठ, तांदूळ सुकवून. तुम्ही चाहे तर बाहेरचं रेडीमेड पण पीठ वापरू शकता. ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ना, तर त्यात दुसऱ्या कपाने हे 2 चमचे पोहे खायचे चमचे आहेत ना, हे 2 चमचे मी हे बेसन पीठ टाकले. ठीक आहे, 2 चमचे बेसन पीठ टाकले. आता अर्धा चमचा जिरा टाकूया, अर्धा चमचे तीळ, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, जास्त टाकायची नाही, नाही तर मग तेलाला फेस येतो आणि काळपटपणा पण येतो. थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, काश्मीरी लाल तिखट, थोडी धने जिरे पावडर अर्धा चमचा, हिंग आणि चवीनुसार मीठ. हे चवीनुसार मीठ. ठीक आहे, आता हे जे बटाटा आपण बारीक मिक्सरला फिरून घेतले ना, हा सुद्धा याच्यात टाकायचा. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात तेलाचं मोहन नाही टाकायचं. इथं मी बटर घेतले, थोडंसं बटर घेतले, थोडंसं म्हणाल ते 2 चमचे बटर आहे, कांदा पोहा खातो ना तेच, ते मी याच्यात टाकून घेते. हां, तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही तुपाचा 2 चमचे वापर करू शकता, पण तेल नाही टाकायचे. 2 चमचे तूप साधंही टाकलं तर चालेल, गरम करायची गरज नाही. मी आताच फ्रीजमधून काढलं होतं म्हणून इथे टोपावर ठेवलं गरम, तर ते वितळलं.
ठीक आहे, आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बटाटा चकली बनवतोय आणि सगळं घरच्याच साहित्यात बनवतोय, तर दिवाळीची गरज नाही. दिवाळी कधी येणार, मग आपण चकली कधी खाणार. आता चकली खायचा मूड झाला आहे, तर म्हणून आपण ही बटाटा चकली बनवतो. आता हे चांगलं मिक्स झाले. आता याला आपण हाताने चांगलं मळून घेऊया. याला पाणी टाकायची गरज नाही. जो बटाटा आपण मिक्सरला लावला आहे ना त्याच्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं. आणि थोडंफार जर लागलंच पाणी तर साधं पाणी वापरू शकता, पण थोडंसं एखादा चमचा. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, जो बटाटा मी मिक्सरला लावले ना त्याच्यातच हे पीठ माझं मळून झालेलं आहे. हे बघा, अशाच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं. मस्त आपण चपातीचं पीठ मळतो ना कणिक, तसंच हे पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मिडियम ठेवायचं आहे. हे बघू शकता, जो बटाटा आपण मिक्सरला लावला त्याच्यातच हे माझं पीठ मळून झाले. ठीक आहे, चांगलं असं मळून घ्यायचं की सगळे मसाले असे एकजीव होतील. हे बघा, आणि याला आता आपण चांगलं मळून झाले हे आपलं पीठ. आता आपण याला 5 मिनटं झाकून ठेवूया आणि आपण तेल गरम करायला ठेवूया. आता मी प्लेटने हे झाकून ठेवते आणि तेल आता ह्या साच्याला ना आपण मस्त तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून, जेणेकरून चकलीचं पीठ ना चिपकलं नाही पाहिजे. ठीक आहे, आता मी हे सगळं तेल लावून झालं आणि या प्लेटला पण तेल लावते. आता ही प्लेन बाजू आहे ना, ही वरती घ्यायची आणि काट्याची बाजू आहे ना ती खाली ठेवायची. ठीक आहे, आता ही काट्याची बाजू मी खाली ठेवते आणि साच्यामध्ये टाकूया. अशा प्रकारे हा साचा आपण तयार करून घेतला. आता जे पीठ आहे ना जे आपण केलं आहे ते त्यातलं एवढं पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या सगळा बसला तरी चालेल, बघूया सगळा बसतोय का त्याच्यामध्ये. परत थोडंसं असं मळून घ्यायचं आहे पीठ. आता अगोदर आपण याच्यातलंच थोडंसं पीठ घेऊन आपलं तेल तापलंय का बघूया. तर मी थोडंसं गोळा टाकते, तर गोळा वरती आलेला आहे पिठाचा, याचा अर्थ आपलं तेल चांगलं तापलंय आणि जळालेला पण नाही, सहज वरती आलेला आहे. ठीक आहे, आता आपण चकलीचं पीठ करून घेतले ना ते असं करायचं आहे, एक थोडासा असा लांबट करायचा आणि या साच्यामध्ये हे बघा असं टाकायचं आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे हाताने आणि साचा बंद करायचा आहे. हे बघा इथं साचा आहे, त्याला मी बंद करते. आता आपण पीठ भरून झालेले आणि आता आपण चकली पाडायला घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, चकली अशी सहजच पडते. याचे टोक आहेत ना ते आपल्या हाताने असे आपण हे बघा असे याचे टोकन आपण आपल्या हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे तेलात टाकल्यावर चकली सुटली नाही पाहिजे. ठीक आहे, हे बघा. किती सहजच येते पीठ बाहेर, बघू शकता. याला ताकद पण नाही लागत आणि काहीच नाही. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या करून घेऊया. तर हे बघा, एवढ्या सगळ्या मी चकल्या करून घेतल्यात एकदम. आता आपण ह्या तळून घेऊया. ह्या हाताने पण एकदम सहज उचलले जातात. हे बघा, तर हे तेल गरममध्ये मी सोडते. स्लो गॅसवरच ह्या चकल्या सगळ्या तळून घ्यायच्या, नाही तर मग वरती आपल्याला तळल्यासारख्या वाटतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. ठीक आहे, म्हणून याला स्लो गॅसवर आपण तळून घेणार आहोत. तुम्ही याचं या उलटणीने पण असं करून सोडू शकता सहज चकली. एकदम सगळ्या एकदम टाकायच्या नाही, चार चार तीन तीनच टाकून घ्यायच्या. मी गॅस मिडियम ठेवला आहे आणि आता आपण ह्या चकल्या तळून घेऊया. जर कधी मन झालं तर आपल्याकडे भाजणी तर नेहमी नसते, अशा झटपट बनणाऱ्या चकल्या तुम्ही घरी बनवू शकता बटाट्यापासून. ठीक आहे, आणि ह्या चकल्या खायला पण अप्रतिम लागतात आणि 10 मिनिटातच रेडी होतात. तर चकली कढईमध्ये टाकली ना तर तिला असं सारखं हलवत नाही राहायचं आहे, जोपर्यंत हे बुडबुडे वरचे कमी होत नाही ना तोपर्यंत. आता आपण हे बुडबुडे बघा कमी झालेत, तर आपण ही पलटी करून घेऊया अलगद हाताने. तर आपण या चकल्या सगळ्या पलटी करायच्या आहेत अशा. आणि या स्लो गॅसवरच तळून घ्यायच्या. फास्ट गॅस केला ना वरून कुरकुरीत वाटतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात चकल्या, म्हणून स्लो गॅसवरच करून घ्यायचे. ठीक आहे, आता बघू शकता याचे बुडबुडे एकदम कमी झालेत. याचा अर्थ म्हणजे की आपली चकली बनून तयार आहे, म्हणजे तळून तयार आहे. तर आपण ह्या सगळ्या काढून घेऊया आणि बघू शकता त्याचा कलरसुद्धा, चकलीचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या सगळ्या चकल्या काढून घेऊया. याचं तेल आधी सगळं निथळून घ्यायचं आहे असं आणि काढून घेऊ, तळून घेऊया. ते हाताने सहजच उचलले जातात, बघू शकता मी टाकते आणि कुठं विरघळली पण नाही तेलात टाकल्यावर ही चकली. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी चकली बनवून खाऊ शकतो. चार चारच टाकायचे आहेत, एकदम नाही टाकायच्या सगळ्या. मी चार चार चकल्या अशा तळून घ्यायच्या. आता आपण ही चकली ना पलटी करून घेऊया. याच्यावरचे बुडबुडे ते कमी झालेत, म्हणजे एका बाजूने आपली चकली चांगली तळली गेली. तर आपण हे सगळे उलटे करून घेऊया.
हे बघा, आपल्या चकल्या बनवून रेडी आहेत आणि एकदम आपल्या घरात असणाऱ्या साहित्यापासून बनल्यात. पहिली गोष्ट म्हणजे ह्या एकदम 10 मिनिटातच चकल्या बनतात. जर आपल्याला संध्याकाळच्या वेळी चहा पिताना काही नाश्ता, रोज पोहे बटर हे ते खाऊन कंटाळा आला असेल ते झटपट 10 मिनिटात चकली बनते आणि खूप चविष्ट पण राहते. नेहमी काही आपल्याकडे भाजणी नसते, म्हणून आपल्या घरात जे तांदळाचं पीठ आहे 100 ग्रॅम तांदळापासून 100 ग्रॅम तांदूळ आणि 2 चमचे फक्त बेसन आणि 1 बटाटा, त्याच्यापासून ह्या एवढ्या चकल्या बनलेल्या आहेत. निदान 3 16 चकल्या आहेत. ह्या 16 चकल्या फक्त 100 ग्रॅम तांदळापासून ह्या बनलेल्या आहेत. तर एवढा झटपट नाश्ता आणि चविष्ट ही अशी आपली चकली झालेली आहे. जर तुम्हाला अशी चकलीची, आणि बघू शकता याला तेल पण नाही अजिबात, कुठं तेलसुद्धा ही चकली पिलेली नाही आणि एकदम कशा कुरकुरीत आणि अशा छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, त्याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता. हे बघा, एकदम मस्त अशी ही चकली झालेली आहे आणि एकदम कमी पैशात. तर तुम्ही पण ही अशी माझ्यासारखी एकदा चकली नक्की घरी करून बघा आणि जर आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि केल्याच्या नंतर जर ही चकलीची तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Tata, bye bye.